जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 77वा पाहणार आहोत. करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छंद निर्द्वंद हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी मागच्या 10 श्लोकांमध्ये प्रभाते मनी राम चिंतित जावा असे सांगून रामाचं चिंतन करायला सांगितलेलं आहे. मग त्या रामाचं चिंतन केल्याने काय होणार आहे ते समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत. आपल्याला जर आपल्या स्वस्वरूपाशी एकरूप व्हायचे असेल तर समर्थ म्हणतात की त्या भगवंताची कामना निष्काम भावनेने करा, सकाम भावनेने नाही. म्हणून समर्थ म्हणतात करी काम निष्काम या राघवाचे. आपण जर सकाम भावनेने त्या परमेश्वराची भक्ती केली तर त्यामुळे काय होईल, आपण आपल्या देहबुद्धीमध्ये अडकत जाऊ. पण हा देह कसा आहे? नश्वर आहे. तो एक ना एक दिवस आपल्याला सोडून जाणारच आहे. तरीही आपण त्याच्यावर किती प्रेम करतो, त्याचं हर प्रकारे रक्षण करण्याचा प्रयत्न करतो. त्याचं रक्षण करू नये असे नाही, कारण परमार्थ करायला आधी शरीर स्वस्थ असलंच पाहिजे. पण त्या शरीराचे आपण नको ते फाजील लाड जे करतो ना, ते न करता जीवन व्यवस्थित जगता येईल, अन्न वस्त्र निवारा गरजेपुरता मिळेल एवढीच त्याची काळजी घेतली पाहिजे. कारण परमात्म्यापर्यंत जर आपल्याला पोहोचायचं असेल तर शरीर हे त्याचं मुख्य साधन आहे. पण तरीही हा देह आपल्याबरोबर येणार नाही. या संसारातील प्रपंचातील कोणतीच गोष्ट आपल्याबरोबर येणार नाही. मग आपल्याबरोबर येणार काय आहे? तर समर्थ म्हणतात भगवत प्राप्तीकरता आपण जी साधना केली तेवढीच फक्त आपल्याबरोबर पुढच्या जन्मी येणार आहे, बाकी सर्व इथेच राहणार आहे. आणि ही साधना आपल्याला पुढच्या जन्मीही उपयोगी पडणार आहे. म्हणजे भगवत प्राप्ती ही एका जन्मात प्राप्त होत नाही, त्याकरता अनेक जन्म घ्यावे लागतात. प्रत्येक जन्मामध्ये ती साधना करावी लागते, तेव्हा कुठे भगवत प्राप्ती होते. तसे म्हटले तर हे काम अवघड आहे, पण निष्ठेने करत गेलो तर त्यात गोडी निर्माण होऊन ते सोपे होऊ शकते.
पण त्याकरता आधी आपल्याला त्याची सुरुवात करणे गरजेचं आहे. नामदेव महाराजांनी आपल्या एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. काय म्हणतात नामदेव महाराज की विठ्ठलाने आमच्यावर ही जी कृपा केली ही एका जन्माची पुण्याई नाही, तर अनेक जन्माची पुण्याई कामी येऊन तेव्हा कामी आली, तेव्हा कुठे भगवंतांनी आमच्यावर कृपा केली. आणि म्हणूनच आपण या नश्वर देहाची कामना न करता त्या राघवाचीच कामना केली पाहिजे. म्हणजे आपली देहबुद्धी हळूहळू कमी होत जाईल आणि जसजशी आपली देहबुद्धी कमी होत जाईल तसतशी राघवाची भक्ती वाढीला लागेल आणि मग निष्काम भक्ती साध्य होईल. पण ही निष्काम भक्ती मनात यायला फार मोठं भाग्य लागतं. ज्याला आपल्या जीवनाचं खरं कल्याण करून घ्यायचं असेल तोच निष्ठेने नाम घेत राहील. प्रपंच करता करताच आपल्याला हे सर्व करायचे आहे. प्रपंचातील मन हळूहळू काढून ते ईश्वराकडे लावत गेलो तर आपोआप आपली प्रपंचाची आसक्ती कमी होईल. पुढे समर्थ म्हणतात, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे. या नामसाधनेने एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की मी म्हणजे शरीर नाही, मी म्हणजे आत्मा आहे आणि हा आत्मा कसा आहे, अमर आहे. हे लक्षात आल्यावर देहाची आसक्ती कमी होत जाईल आणि आपल्याला स्वस्वरूपाची ओढ लागेल. त्याकरता काय करावं लागेल तर नामाचा छंद आपल्याला लावून घ्यावा लागेल. जीवनामध्ये दुसरा कुठला तरी छंद लावून घेण्यापेक्षा रामनामाचा छंद लावून घ्यावा, म्हणजे भगवत प्राप्ती होऊन आपले कल्याणच होईल. कवी गोविंद यांनी आपल्या कवितेमध्ये म्हटले आहे, असा धरी छंद छंद जाय तुटोनिया भवबंध. असा धरी छंद छंद जाय तुटोनिया भवबंध. कवी गोविंदनी जे म्हटले आहे तेच समर्थ आपल्याला या ठिकाणी सांगत आहेत. आपण जर या रामनामाचा छंद लावून घेतला तर आपला भवबंध म्हणजे संसाराचा बंध तुटून जाईल आणि या भवरोगातून आपण पार होऊ शकू. म्हणून समर्थ म्हणतात, करी छंद निर्दंद हे गुण गाता. तुम्ही त्या राघवाचे गुण गात राहा, त्याची चरित्रे वाचत राहा, त्याचा पराक्रम आठवत राहा. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये निर्द्वंद्व अशी अवस्था प्राप्त होईल.
सध्या आपण कसे आहोत? द्वैत भावनेमध्ये आहोत. द्वैत म्हणजे दोन, जसे मी आणि तू, माझी आणि तुझं, सुख आणि दुःख, मान आणि अपमान, अशा द्वैत भावनेमध्ये आपण सध्या अडकलेलो आहोत. आणि द्वैत भावनेमध्ये अडकल्यामुळेच आपण दुःखी आहोत. पण नामसाधनेने आपल्या लक्षात येईल की मी आत्मा आहे, माझ्यामध्ये जो आत्मा आहे तोच सर्व प्राणीमात्रामध्ये भरलेला आहे. माझ्यामध्ये जे चैतन्य आहे तेच चैतन्य सर्व प्राणीमात्रामध्ये आहे. मी सर्वाहून वेगळा नाही, सर्वाभूती तोच परमात्मा आहे. आणि मग द्वैत भावना नाहीशी होऊन जाईल आणि आपण आपल्यामध्ये अद्वैत भावना निर्माण होईल, जिथे मी तूपणा राहणारच नाही. मी तूपणा नाहीसा झाला म्हणजे द्वेष, मत्सर, राग, लोभ, अहंकार या सर्व गोष्टीही आपोआप नष्ट होतील. सर्वांविषयी आपल्या मनामध्ये फक्त प्रेम आणि करुणा शिल्लक राहील. इतरांचं सुख ते माझं सुख, इतरांचं दुःख ते माझं दुःख, या अवस्थेला आपण जाऊन पोहोचू. एकनाथ महाराजांनी गाढवामध्ये परमेश्वराला पाहिले. संत एकनाथ महाराज हरिद्वारवरून गंगेचे जल घेऊन रामेश्वराला अभिषेक करण्याकरता चालले होते. वाटेत त्यांना एक गाढव तहानेने तडफडत असलेले दिसले. ते दिवस उन्हाळ्याचे होते. त्या गाढवाला पाण्यावाचून तडफडत पाहून एकनाथांच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली आणि जे गंगाजल त्यांनी हरिद्वारवरून आणले होते ते त्यांनी त्या गाढवाला पाजले. म्हणजे त्यांनी त्या गाढवामध्ये रामेश्वरालाच पाहिले. सर्वांभूती परमात्मा आहे हे त्यांनी जाणलं होतं. त्यांच्यामध्ये द्वैत भावना नव्हती, अद्वैत भावना होती आणि त्यामुळेच त्यांनी त्या गाढवाला पाणी पाजलं आणि त्या गाढवामध्ये त्यांनी परमेश्वराला, रामेश्वराला पाहिलं. आपल्यामध्ये पण ही द्वैत भावना समाप्त करून जर अद्वैत भावना निर्माण करायची असेल तर समर्थ म्हणतात काय करा, हरिचिंतनी वृत्ती विश्वास होता. सतत हरीच्या कीर्तनामध्ये मग्न राहा आणि नित्य त्या भगवंताच्या सगुण रूपाचं गुणगान करीत राहा. सगुणाचे गुणवर्णन करता करता आपण आपोआप निर्गुण अवस्थेला जाऊन पोहोचू. सगुणाच्या आधारानेच निर्गुणापर्यंत पोहोचू शकतो.
आपल्याला असं वाटलं पाहिजे की मला फक्त भगवंतच हवा, दुसरे काही नको. भगवंताचं चिंतन करू लागलं, त्याचा छंद आपल्याला लागला म्हणजे आपल्यातील ही अद्वैत भावना कमी होईल. आणि त्याचा छंद लागण्याकरता काय करायला पाहिजे, तर त्या भगवंताचं गुणगान करायला पाहिजे, त्याचं कीर्तन करायला पाहिजे. त्याचं कीर्तन केल्याने आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल प्रेम निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मनातील द्वंद्व त्यामुळे नाहीसे होऊनच जाईल आणि जीवनातल्या प्रत्येक घटनेमध्ये आपल्याला केवळ मग भगवंतच दिसू लागेल. सर्वत्र तोच तो भरलेला आहे हे एकदा आपल्याला समजले की मग जीवनामध्ये फक्त आनंदच शिल्लक राहील, दुःख राहणारच नाही. कारण दुःखातही आपल्याला तो भगवंताचीच आठवण होत राहील आणि जिथे त्याची आठवण तिथे दुःख नाहीच. म्हणून समर्थ म्हणतात की तुम्ही त्या भगवंताचा छंद लावून घ्या, त्याच्या कीर्तनामध्ये मग्न राहा, त्या राघवाचं निष्काम भावनेने भक्ती करा, त्यामुळेच तुमच्या जीवनाचं कल्याण होणार आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.